पुण्यातला Porsche car Porsche car अपघात प्रकरणात आता दिवसेंदिवस आपण पाहतोय की धक्कादायक वळण या प्रकरणाला मिळत आहेत आणि या प्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या कुटुंबांपासून अगदी पोलीस प्रशासन असेल किंवा आपल्या यंत्रणा असतील या सगळ्यावरती संशयाचा एक संशय घेतला जातो. इतकंच नाही तर पोलीस प्रशासनापासून सर्व यंत्रणांवर आरोप केले जात आहेत. अत्यंत हे गंभीर आरोप होत असतानाच आता हे जे कनेक्शन आहे ते थेट ससून रुग्णालयातल्या डॉक्टरांपर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे. अल्पवयीन आरोपीच्या ब्लड रिपोर्ट्स मध्ये फेरफार झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी प्रकरणी ससून रुग्णालयातल्या डॉक्टरांना सुद्धा आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली आहे आणि ससून रुग्णालयातील डॉक्टर ajay taware आणि डॉक्टर shrihari halnor या दोन बड्या डॉक्टर्सना आता बेड्या ठोकल्या ठोकण्यात आलेल्या आहेत. अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी डॉक्टरांकडून सुद्धा प्रयत्न केले जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. खरं तर या अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी त्याच्या कुटुंबियांकडून नाना प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने डॉक्टरांच्या मार्फत सुद्धा हा प्रकार घडला असल्याचा पाहायला मिळतोय. या अग्रवाल कुटुंबांकडून अगदी वाटेल त्या थराला जाऊन त्यांच्याकडून या आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं सांगितलं जात आहे. अगदी दोन दिवसांपूर्वी सुद्धा आपल्याला आठवतच असेल की या जो आरोपी आहे vedant agrawal, त्याचे आजोबा surendra agarwal यांना सुद्धा अटक करण्यात आली होती, कारण आपल्या ड्रायव्हरला यामध्ये गोवण्यात आल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला, कारण ड्रायव्हरला हा जो गुन्हा आहे तो आपल्या स्वतःवर घेण्याचा त्याच्यावर दबाव टाकण्यात आला होता असं सांगण्यात आलं आणि त्याच प्रकरणी surendra agarwal यांना सुद्धा अटक झाली. आणि आता पोलिसांच्या तपासातून ही पुन्हा एकदा धक्कादायक माहिती समोर येते की ससूनमधील जे फॉरेन्सिक विभागाचे जे प्रमुख आहेत डॉक्टर ajay taware यांनी सुद्धा रक्ताचे जे सॅम्पल्स आहेत ते बदलून टाकले, त्यात फेरफार केला आणि यामुळेच आता त्यांच्यावर ही कारवाई केली जाते. खरं तर डॉक्टर ajay taware असतील आणि डॉक्टर shrihari halnor असतील यांनी अल्पवयीन आरोपीचे जे मद्यप्राशन केलेला जे blood samples होते ते सिद्ध होऊ नये या प्रयत्नातून हा जो फेरफार केला असल्याचं सांगण्यात येते. हे जे आरोप आहेत त्या आरोपीच्या विरोधातले ते सिद्ध होऊ नये त्यासाठी रक्तगटाच्या दुसऱ्या एकाच व्यक्तीचे त्याच गटातल्या रक्तगटातल्या व्यक्तीचे सॅम्पल्स दिले असा आरोप करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला आठवत सुद्धा असेल की काही दिवसांपूर्वी ज्या ब्लड सॅम्पल्सच्या बातम्या आल्या होत्या त्यापैकी दोन सॅम्पल्स मध्ये फरक असल्याचं सांगण्यात आलं होतं.
पहिल्या रिपोर्टमध्ये आरोपीने मद्यप्राशन केलं नसल्याचं सांगण्यात आलं होतं आणि जो दुसरा रिपोर्ट जे समोर आले होते त्याच्यामध्ये मात्र आरोपीने मद्यप्राशन केलेलं होतं असं सिद्ध झालं होतं आणि त्यामुळे कुठेतरी पोलिसांचा संशय बळावला गेला होता. आणि त्याच प्रकरणी जो आता पोलिसात पोलिसांनी जो तपास केला त्या तपासातून हे उघड झालंय की डॉक्टरांनीच रक्ताचे नमुने बदलले आणि आता त्यामुळेच या दोन बड्या डॉक्टरांना अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांच्या या कारवाईमुळे आता पुण्यात खळबळ उडाली आहे. इतकंच नाही तर डॉक्टर ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो अशा डॉक्टरांकडून सुद्धा अशा प्रकारचे आरोप अशा प्रकारचे आरोप होताना पाहायला मिळतात. त्यामुळे सुद्धा आता पुण्यात घबराट पसरली आहे.